हाय फ्रेंड्स, कशा आहात सर्वजण? सगळ्यांचं नवीन एका व्हिडिओजमध्ये स्वागत आहे. आज गव्हाच्या पिठापासून बघा तिखट शंकरपाळी किंवा खारी शंकरपाळी असं पण म्हणतात त्याला, बनवायला घेतल्या होत्या. आता कसं मुलांच्या स्नॅक्सला द्यायला थोडंसं बदलून बदलून असेल की मग बरं वाटतं. आणि मैद्यापासून बनवल्या तरीही चालतात, पण मी गव्हाच्या पिठापासूनच बनवायला घेतल्या होत्या. त्या पण छान होतात. आणि मैद्यापेक्षा म्हणजे गव्हाचं पीठ कधीही म्हणजे चांगलंच आहे. त्यासाठी काय केलं, पीठ अगोदर परातीमध्ये का चाळून घेतलं आणि ही कसुरी मेथी घेतली होती थोडीशी, फ्रीजमध्ये ठेवल्यामुळं ते मऊ पडली होती, त्यामुळे गरम करून घेतली. आणि थोडंसं तेल, दोन चमचे तेल त्याच्यामध्ये गरम करून घातलं. लाल तिखट, जिरं, ओवा, मीठ, मिऱ्याची पूड असं घालून घेतलं होतं. आणि काळं तीळ घातलं तरी चालते किंवा कलोंजी घातली तरी पण चालते. आणि तेल अगोदर व्यवस्थित असं ना पिठाला लावून घ्यायचं, चोळून घ्यायचं छान असं. आणि नंतर मग त्याच्यामध्ये सगळे मसाले पण मिक्स करून घेतले होते. आणि थोडं थोडं पाणी घालून घट्टसर असा गोळा मारायचा, जास्त पातळ नाही करायचा, कारण गव्हाचं पीठ कसं नंतर पण थोडंसं पातळ होतं त्यामुळं. आणि ते पीठ मळून असं पंधरा ते वीस मिनिट ठेवून द्यायचं.
पंधरा वीस मिनिट असंच ठेवून दिलं. तोपर्यंत किचन ओटा स्वच्छ असा घासून पुसून घेतला, कारण किचन ओट्यावरच लाटणार होते. हे कसं पसरून लाटावं लागतं, त्याच्यामुळं मग पळपोटावरती बराच असा वेळ जातो, मग छोटं छोटं लाटावं लागते, त्यामुळं मग मी किचन ओट्यावरच घेतलं होतं. परत एकदा त्याला थोडंसं तेल लावून कणिक अशी मर्दून घेतली छान अशी. आणि घट्टसरच असा गोळा आहे, थोडंसं वरून गव्हाचं पीठ लावून असं लाटून घ्यायचं. तेल पण गरम करायला ठेवून दिलं होतं बाजूला, कारण हे कसं बारीक गॅसवरती तळावं लागतात आणि वेळ जातो, त्यामुळं मग लाटत लाटत तळून पण घेऊन होतात. आणि अशी पसरून अशी एक लाटी लाटून घेतली मोठी चपाती, त्याच्यामध्ये थोडंसं तेल लावून वरून थोडंसं पीठ टाकून असं फोल्ड करून घेते. असं काय होतं मग त्याला लेयर्स येतात छान अशा. असं काय होतं थोडासा वेळ जातोय पण चवीला ह्यात लागतात. पण मी अशा थोड्याशाच केल्या आणि बाकी अशा प्लेन केल्या होत्या, बी लेयर्सच्या नव्हत्या केल्या, पण मुलांना लेयर्सवाल्या जास्त आवडल्या होत्या. आणि नंतर पण असं एक फोल्ड करून लाटून घेतलं आणि अशा उभ्या शेपमध्ये कट करून घ्यायच्या. ह्या तळायला कसं थोडा जास्तच वेळ जातोय, त्यामुळं मग मी नंतर दुसऱ्या केल्या. आता प्रांजू आली होती, तिला पण थोडंसं कट करून द्यायचं होतं आणि तिला पीठच जास्त आवडलं होतं, ते कच्चं पीठच खात होते तोपर्यंत तळायच्या अगोदर तिचं हे खायचं चालू होतं.
पावसाळ्यात कसं होतं, मुलांना अशा सारखी भूक लागलेली असते, मग वरचं काहीतरी खायला पाहिजे असतं. मग अशा वेळी मग असं काहीतरी बनवून ठेवते. आता आषाढ महिना हे कापण्या पण करायच्या आहेत, पण अगोदर हे करायला घेतलं, बरेच दिवस झालं तिला ही शंकरपाळ्या खायच्या होत्या. मग म्हणलं हे झाल्या, हे संपल्यानंतर एक पदार्थ बनवते, नंतर पुढच्या आठवड्यात दुसरा बनवते, असं करते. म्हणजे आठवडाभर पुरेल एवढं असं बनवून ठेवते. आणि मग ते मीडियम गॅसवर असं तळायला ठेवून दिलं आणि मग दुसरी पण लाटी अशी लाटून घेतली. बाकी मग मी अशाच केल्या होत्या, सिम्पलच. ह्या कशा थोड्याशा तळल्या जातात लवकर, पण त्या शंकरपाळ्यांना ना लेयर्सवाल्याला बर बराचसाच वेळ जातोय. आणि उभा राहून असेल की मग एवढ्या वेळ उभा राहून मग ना कंटाळा पण येऊन जातोय. आणि असं पाहिजे तेवढी <coughs> पसरून चपाती लाटायला येते आपल्याला. आणि नंतर मग असं चाकूच्या ह्यानं कट करून घेतलं. ह्या कसं मग थोडंसं लाटायला पण पटकन होतात आणि तळायला पण मग त्याला पण थोडा वेळ लागतो, बारीक गॅसवरच तळायचं. अगोदर सुरुवातीला थोडासा मोठा गॅस ठेवते आणि नंतर बारीक गॅस करून हे घेते. आणि अशा छान क्रिस्पी पण झाल्या होत्या आणि तेलकट होत नाहीत, मेन म्हणजे अजिबातच हे लागत नाहीत, तेल बसत नाही त्याच्यामध्ये कसलंच, त्यामुळं ते एक म्हणजे बरं वाटते, जास्त तेलकट नको वाटते खायला. आणि मग बाकीच्या पण मग मी अशा सगळ्या तळून घेतल्या मीडियम गॅसवरती. चार ते पाच उंड झालं होतं तरी पण बऱ्याचशाच झाल्या शंकरपाळ्या. नंतर ते करून झालं की हा भाजीपाला आणलेला होता सकाळी, तो अजून भरलाच नव्हता. मग नंतर तो पण काढून फ्रीजमध्ये काही ठेवायचं आहे ते बाकीचं स काढून घेतलं. भाजीपाल्यामध्ये बघा कांदा, टोमॅटो, भेंडी, काकडी, एक भोपळा होता आणि कोथिंबीर. आणि ते लहान कांदे थोडेसे सुकी चटणी वगैरे बनवायला लागते ते कांदा म्हणल्यानंतर ते थोडंसं आणते. आणि रताळ आणली होती. आता डाईट करणाऱ्यांचं हे चाललं आहे, जिमवाल्यांनी सांगितले एक वेळ रताळ पण खायचं. रताळ आवडत नाहीत पण जिमवाल्यांनी सांगितलं ना ते पदार्थ खाल्ले जातात. रताळ कधीच खात नव्हतं पण आता ते पण खायला चालू केले, शिजवून खायचं असंच. मग मिरच्या थोड्याशा जास्त आणल्या होत्या, खरडा पण बनवून ठेवायचा होता त्याच्यामुळं. मग भेंडी ते बाकीचं असं प्लॅस्टिकच्या कवरमध्येच घालून ठेवते. आणि मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर ते असतं ते मग डब्यात घालून ठेवते.
मिरच्या ज्या बारीक आहेत त्या साईडला काढल्या आणि मोठ्या मोठ्या साईडला काढल्या. म्हणलं आता त्याचा खरडा पण बनवून ठेवा होता. आणि अगोदरचं एक बीट बाकी होतं, मग ते सगळं फ्रीजमध्ये ठेवायचं आहे, ते फ्रीजच्या ड्रॉवरमध्ये भरून ठेवलं. आणि कोथिंबीरीला चिखलच जास्त होता, ते बघून निवडायलाच असं नको वाटत होतं आणि अगदीच मोठी मोठी अशी होती. आता पावसाळ्यात हे असंच भाजीपाला येतोय, इकडे एवढा काही असा फ्रेश असा भाजीपाला नाही भेटत आणि भरपूर असं मोठं पण होते, पण चिखल बराचसाच होता. आणि नंतर मग मुलं आल्यानंतर त्यांचा नाश्ता पाणी झाल्यानंतर भांडी वगैरे पडलेली होती, ती पण मग सगळे आवरून घेतली. भांडी भरपूर अशी भांडी पडतात, भांड्याचं म्हणजे काय हेच नसते. आणि पाऊस पण आता चालू आहे बाहेर, भरपूर असा पाऊस पडतोयच. भांडी ते आवरून झाल्यानंतर मग सगळं परत आणखी स्वयंपाक करायचा बाकी होता, पण अगोदर भांड्याचा.
आणि कृष्णाचंही मध्ये मध्ये भांडी धुवायला लागली तरी चालू असतं. काय करतो, ट्रायपॉड लावलेला तो हलवत असतो, मला दिसायचं आहे म्हणतो व्हिडिओमध्ये, असं हे करत असतो मध्ये मध्ये. नाही भांडी धुवायला तरी मी मदत करतो त्याला. दीदी काय करू लागाय आली ना ते सगळी कामं त्यालाच करायची असते ते, म्हणजे मला काहीतरी करू दे, मी तुझी मदत करतो असा म्हणून येतो. आता भांडी धुवायला त्याला काही हात पोचतच नाही तिथं, तरी पण करायचं तरी असतं काहीतरी. नंतर आता हे थोडंसं थंड झालं की लगेच कवरमध्ये भरून ठेवावं लागतं, नाहीतरी इथल्या हवेमध्ये लगेच मऊ पडतात. आणि छान असं क्रिस्पी झाल्या होत्या आणि भरपूर अशा झाल्या चार ते पाच उंड्यामध्ये. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर ना चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटू नंतर एका नवीन व्हिडिओजमध्ये.